G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आपलं शेंगदाण्याचं तेल शुद्ध, नैसर्गिक, एकदम प्युअर तेल आहे. त्याला तुम्ही पाहू शकता, इथं फिल्टर तेल आहे, रिफाईन केलेलं नाही. त्याच्यामुळे त्याचा जो काही प्रकार आहे त्याच्यामध्ये हा इतर तेलांसाठी चांगला आहे.
अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथे यमाई देवीचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. माहूरगडचे रेणुका मातेचं हे तीर्थक्षेत्र आहे. स्वयंभू मूर्ती म्हणून या यमाई देवीची ओळख सर्वत्र आहे. तुळजापूरची तुकाई माता आणि माहूरगडची रेणुका माता अशा या दोन माता या राशीन येथील जगदंबा मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. देवीचे मंदिर गावाच्या दक्षिणेला असून प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. मूळ मंदिराच्या चारही बाजूनी ओवऱ्या आहेत. समोर दोन भव्य अशा दीपमाळ देखील आहेत. या दीपमाळ हल हलवल्यास हलतात हे या खास मंदिराचे वैशिष्ट्य आहे. या मंदिराला खूप मोठा इतिहास आहे. सातशे वर्षापूर्वी या मंदिराची निर्मिती राशीन येथील आकोबा स्वामी शेटे यांनी केली आहे. नवरात्रीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केले जाते. नऊ दिवस विविध कार्यक्रम या ठिकाणी के होतात. देशभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. जगदंबा देवीने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध करून त्याचा नवरात्रीत वध केला. त्यापैकी क्षेत्र राशीन हे यमाई देवीचे स्वयंभू स्थान आहे. कोणी यमाई म्हणतात तर कोणी रेणुका माता. सरकारी दप्तरी जगदंबा देवी नाव प्रचलित आहे. तसेच मंदिराच्या पश्चिमेकडील भिंतीवर शिलालेखामध्ये श्री यमाई नावाचा उल्लेखही आपल्याला पाहावयास मिळतो. गाभाऱ्यात यमाई देवीची चतुर्भुज स्वयंभू मूर्ती असून हे माहूरच्या रेणुका मातेचे स्थान आहे. रोल महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असणारे राशीन येथील जगदंबा देवीच्या मंदिरामध्ये आपण आहोत. आपण या ठिकाणी पाहिलं तर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून यमाई देवीचं मंदिर या ठिकाणी ओळखलं जातं. तसं जर पाहिलं तर शेकडो वर्षाची परंपरा या ठिकाणी या देवीला आहे आणि या देवीची जी आख्यायिका आहे नेमकी काय आहे आणि नवरात्राच्या निमित्ताने काय कार्यक्रम असतात, आपण या संदर्भात या ठिकाणी देवीचे जे पुजारी आहेत त्यामध्ये त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री जगदंबा देवी क्षेत्र राशीन अहिल्यानगर, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान. श्री जगदंबा देवी या मंदिरामध्ये आश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी हा नवरात्र उत्सव राशीन आणि राशीन पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि महाराष्ट्रातील भक्त भाविक मोठ्या आनंदाने, श्रद्धेने आणि चांगल्या पद्धतीने हा उत्साह पार पाडतात. श्री जगदंबा देवी आश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी हा उत्सव फार मोठ्या संख्येने येथे भाविक येत असतात. आणि जगदंबा देवीचे महात्म्य म्हणजे मूळ स्थान माहूरगड रेणुका माता असे आहे. ही देवी जगदंबा देवी माहूरवरनं स्वयंभू स्वरूपामध्ये राशीन येथे प्रगट झालेली आहे. त्यामुळे या देवीचे महत्त्व संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला भळंदेचा उत्सव असतो, तोही लोक या पंचक्रोशीतील आनंदाने पार पाडतात. अशी आख्यायिका श्री जगदंबा देवीची आहे. हे मंदिर पुरातन असून साडेसहाशे वर्षापूर्वीचे अकाप्पा स्वामी शेटे यांनी हे मंदिर, पुरातन मंदिर बांधलेले आहे. तसेच या भाविकांचे श्रद्धास्थान असलेले आणि या भाविकांची गर्दी पाहता, अलोट गर्दी पाहता लाखो भाविकांची श्री जगदंबा देवस्थान ट्रस्ट यांनी फार मोठ्या प्रमाणात खर्च करून पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च करून फ्लायओव्हरची सुविधा उपलब्ध केलेली आहे भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी. त्याचाही सर्व भाविकांनी महाराष्ट्रातील लाभ घ्यावा. जगदंबा देवीच्या दर्शनासाठी प्रत्येक भाविकांचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी जगदंबा देवस्थान ट्रस्ट चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. अशी आख्यायिका श्री जगदंबा देवीची आहे. बाहेर हलती दीपमाळ आहे. ती दीपमाळ वरती लाकूड एक आहे. वरती गेल्यानंतर तो ते लाकूड हाताने हलवल्यानंतर ती दीपमाळ झुलते. या राशीन देवीच्या मंदिरातील फार मोठं रहस्य आहे आणि हे पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येथे येत असतात.
वहिनी गेली, तुमची मंडळी गेली, बाळूभाऊची आई गेली.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात. ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.